महादेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आपण काल या ठिकाणी थांबलो होतो एका हॉटेलमध्ये. तर तिथं आपण रात्री जेवण बिवण करून त्यांना पेमेंट लगेच केलं होतं मित्रांनो. तर त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण लाईट बंद, रात्री बाथरूममध्ये आंघोळ पण करून नाही दिली. रस्त्यावर ते बघा, या साईडला रस्त्यावर आंघोळ केलेली आहे आम्ही. तर मित्रांनो, कधी जर या हॉटेलमध्ये जर आले तर थांबायचं नाही बरं की इथं. हे बघा, असं असं हॉटेल आहे, निळ्या कलरचं जाळे लावलेलं आहे. तर तुम्ही कोणता बी तुमचं कोणी आलेलं असलं तर त्यांना सांगा, ह्या हॉटेलमध्ये थांबू नका, एकदम गैरसोय मित्रांनो, गैरसोय. तर चला, आज शारदीय नवरात्र आहे, तर तुम्हाला सर्वांना या मराठी माणसाकडून शारदीय नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हर महादेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. मित्रांनो, तर आपण आता सकाळी निघालो होतो 8 वाजता. तर आता पुढं आल्यानंतर आपल्याला भैरव महाराजांचं एक मंदिर भेटलेलं आहे. तर आज नवरात्र उत्सव पण चालू होतोय, तर आपण सकाळ सकाळ भैरव महाराजांचं दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर आपण आता माता राणीचं मंदिर भेटल्यानंतर माता राणीचं पण दर्शन घेऊ. तर आपण 9 दिवस चप्पल व उपवास धरलेला आहे. तर पाहू शकता, हे बघा, चप्पल सोडलेली आहे. तर पाहू शकता, बघा, चला भैरव महाराजांचं दर्शन करून देतो एकदा. पाहू शकता, अशा पायऱ्या आहेत मित्रांनो वर जाण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही पण भैरव महाराजांचं दर्शन घ्या एकदा, मी पण घेतो. जय भैरव महाराज की जय हो. आपण जवळजवळ 5 किलोमीटर खाली आलेलो आहे. तर आपण काल फळं घेतले नव्हते, तर आजपासून आता नवरात्र उत्सव चालू होतोय. तर एक चहाचं दुकान दिसलं, तर आपण या ठिकाणी थांबलेलो आहे. पाहू शकता, असं चहाचं दुकान आहे. त्या ठिकाणी आपण दूध घेतलेलं आहे, पाहू शकता. तर विकासन मी दूध घेतलेलं आहे, काकांनी चहा घेतलाय. तर आम्हाला दोघाला उपवास आहे 9 दिवस, तर दूध घेतलं मग. त्याला गरम करून घेतलंय, पितो, निघतो पुढं. मित्रांनो, पाहू शकता, ह्या साईडला डॅम आहे आणि ह्या साईडला पूल दिसतोय. तर कसा आहे पूल पाहू शकता मित्रांनो. मोठ्या मोठ्या गाड्या येतात त्या पुलावरून. एवढा मोठा पूल आहे की तिथं बारीक बारीक बस पण येतात. त्या बघा, बस येत आहे. तर पाहू शकता मित्रांनो, अशा अशा प्रकारे एकदम जाड वायर मध्ये जिकडे पाहावं तिकडे नाही डोंगरच डोंगर, निस्ती चढाई, निस्ती चढाई. काही ठिकाणी उतार, काही ठिकाणी निस्ता चढ. आता इकडून पूर्ण चढ आहे, या साईडनं आपण उताराने आलेलो आहे. तर पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे इथून पाणी येत आहे वरून डोंगरातून, तर इकडे जात आहे खाली आपलं भागीरथी नदीमध्ये. तर ते गाडीपाशी पाहू शकता, पाण्याची एकदम भारी व्यवस्था केलेली आहे आंघोळ करण्यासाठी, तर पाहू शकता. आणि त्या ठिकाणी ते पांढरा डबडं आहे, तिथं प्यायचं पाण्याची व्यवस्था केलेली आहे, ती पण भारी आहे. या ठिकाणी एक छोटंसं हॉटेल आहे, तर या ठिकाणी आपली रामपेरी लावली. मित्रांनो, पाहू शकता ती बोट कशी वाटती त्या माणसाला. अरे बास, स्पीड बा त्यांचा स्पीड.
अरे बाबा, स्पीड आहे का काय आहे? कसं आहे? एकदम भारी. आहा, भारी वाटलं आपल्याला पाहून राव. आहा. जगातला सर्वात उंच असणारा डॅम आहे टेहरी डॅम. तर या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर पाहू शकता मित्रांनो, जिकडं पाहावं तिकडे नुसतं पाणीच पाणी आहे. तर इथं थोडे ॲक्टिव्हिटी करतात, ते पाण्यामध्ये गोल चक्कर मारून ते बोटला मागं दावा राहतं, ते दावं बांधून. प्रायव्हेट बोट सेक्शन आहे मित्रांनो, पाहू शकता. याच्यामध्ये बोट आहेत, बडे मोठ्या बोटी आहेत सगळं. मित्रांनो, पाहू शकता पाण्यामध्ये घर. कधी पाहिलं का पाण्यामध्ये घर? तर आपण आज पाहिलंय पाण्यामध्ये घर. तर मित्रांनो, पाहू शकता बोट कसं कट मारू राहिला ते. ते बघा, अरे बास, पाणी बघा पाणी. तर हे जे दिसतंय ना, हे ठिकाणी आपल्याला अगोदर परमिशन नाही दिली मित्रांनो पुढे येण्यासाठी. आपल्याला डायरेक्ट थांबवलं, अर्धा तास एकाच जागेवर थांबून धरलं, त्याच्यानंतर आपल्याला पुढं सोडलं. तर थोडं पुढं आल्यानंतर पाहू शकता ह्या ठिकाणी बांध आहे, बंधारा टेहरी डॅम म्हणून. तर त्या ठिकाणी जे दिसतं ना हे गाड्या बिड्या लागलेल्या, त्या ठिकाणून आपल्याला थेट हे जे निळं शेड दिसतं ना, निळ्या शेडपाशी त्यांची गाडी होती, त्या गाडीमागे आपण हळूहळू हळूहळू आलेलो आहे. तर डॅमवर मोबाईल बिबाईल काढायची परमिशन नाही मित्रांनो, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट सरळ वर आलेलो आहे. इकून ते बघा, ते खालचा रोड, त्याच्या वरचा रोड, तिथून आपण असं इकून इकडं आलेलो आहे. तर आपल्याला जायचं आहे या साईडला. तर चला लवकरच निघतोय पुढं. डॅम बघा एकदा. तर मित्रांनो, या ठिकाणी महादेव मंदिर आहे. तर या ठिकाणी आपण आजचा मुक्काम करणार आहे. तर चला आता तुम्हाला एकदा महादेव मंदिर बाहेरून दाखवतो, कारण की आता मंदिर बंद झालेलं आहे. तर आपल्याला थोडा उशीरच झाला, तर 7, 6:30, 7 वाजले होते. तर ते आल्यानंतर त्यांनी मंदिर बंद केलेलं आहे. तर आता आपण या ठिकाणी तिघं जण थांबलेलो आहे. तर चला आता तुम्हाला एकदा मंदिर दाखवतो, तुम्ही पण दर्शन घ्या. आतमधलं नाही, आता कळसाचं दर्शन घ्या मित्रांनो तुम्ही. तर या ठिकाणी आपला.